मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश. माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे. मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश.
मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश.
तूच सूर ठावा तूच एकतारी, तूच सूर ठावा मजसी, तूच एकतारी. सगुण रूप दावी देवा एकदा तरी,
सगुण रूप धारी देवा एकदा तरी, सगुण रूप धारी देवा
एकदा तरी. ओंकार हे रूप सर्वांचे जाणावे,
ओंकार हे रूप सर्वांचे जाणावे.
ओंकार हे रूप सर्वांचे जाणावे.
ओंकार हे रूप सर्वांचे जाणावे.
जे धुनी पहावे वेदशास्त्र,
जे तुम्ही पाहावे
या या जे धुनी पहावे वेदशास्त्र.
जे तुम्ही पाहावे वेदशास्त्र.
नमन करावे कुळदैवतांसी,
नमन करावे कुलदैवतांसी,
नमन करावे कुळदैवतांसी.
नमन करावे कुलदैवतांसी.
दैवतांसी
माता पितरांशी सर्व भावे
माता पितरांसी सर्व भावे
मस्तक ठेवावे संतांची चरणी
मस्तक ठेवावे संतांची चरणी
मस्तक ठेवावे संतांची चरणी
मस्तक ठेवावे संतांची चरणी
सदा वसो वाणी शिवनाम
सदा वसो वाणी शिवनाम
शिवनाम शिवनाम.
शिवनाम शिवनाम.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र
अलंकापुरी पुण्यभूमी
तिथे नांदतो ज्ञान राजा सुखा
तिथे नांदतो ज्ञानराजा सुखा.
तया आठवीता महापुण्यराशी.
दया आठविता
नमस्कार माझा माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराची.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा.
पुंडलिक वरदे हरी ज्ञानदेव श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम श्री लिंगेश्वर श्री रामेश्वर गणपती गजानन श्री सत्यनारायण बजरंग हरी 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 हरी.
देवी साते छत्रपती शिवाजी सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य चिंतामणी पांचाळ गुरुवर्य जीवन मढवी. बाया करून दे बाया. स्पीकरवाले माऊली थोडस बाया दे ना, बाया पकवाजचं बाया दे, बाया मागे ओपन करतो. बोल बोल, बस बस तेवढा ठेव. हॅलो, या ठिकाणी कार्यक्रमाला थोडासा उशीर झालेला आहे, पण आजचं औचित्य कुठलं आहे या कार्यक्रम ठेवण्यामागे आमचे तुम्हा सर्वांचे भावी होणारे खासदार शंभर टक्के होणार आमचे भैया सामंत यांच्यासाठी आज तो आजचा पवित्र दिवस म्हणजे त्यांचा जन्माचा दिवस, वाढदिवस, त्याच्यासाठी एकदा सर्वांनी मिळून त्या भगवंताकडे प्रार्थना करूया. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं आपण स्वागत करूया. उदंड आयुष्य त्यांना मिळावं की त्यांच्यामुळे हा एवढा मोठे कार्यक्रम आज संपूर्ण कोकणामध्ये होत आहे. मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. त्यांचे कार्यकर्ते, त्यांची सगळी मंडळी, त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. माझे ज्यांना मी गुरु समान मानतो, कैलासवासी भजन वर्षी माझे गुरुमाऊली चिंतामणी बुवा पांचाळ यांचे मुंबईतले पहिले शिष्य जर कोण असतील मुंबईमधले तर ते आचरेकर म्हणून आहेत, देव मालवण आचरेकर आणि राजापूरचेच वाटूळचे मनोहर मेस्त्री बुवा या ठिकाणी आलेले आहेत. मंडळसे हे समोर बसलेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. उदंड आयुष्य आमच्या बुवांना मिळो अशी प्रार्थना करतो आणि भजनाची सुरुवात भजन या स्वरूपामध्ये करतो. भजन अक्षर तीन आहे. भजन, भ म्हणजे भक्ती रसातून, ज म्हणजे जनमानसासमोर, न म्हणजे नतमस्तक होणे, त्याचं नाव भजन. या कलियुगामध्ये जर तरुण जायचं असेल तर पहिलं भजनाशिवाय आता पर्याय नाही. एक काळ होता, ऋषीमुनी होते, चौदाशे वर्ष चांगलं जगला, चौदाशे वर्ष आयुष्य होता त्या काळात. दोन हजार वर्ष सिंधू दैत्याचं आयुष्य दोन हजार त्या काळात होते. आता माणसाचं वय आयुष्य किती आहे? पन्नास साठ म्हणजे आहे, साठच्या वर म्हणजे नो गॅरंटी. ही परिस्थिती झाली. आता वेळ नाही कोणाकडे. भगवंताचं नामस्मरण हाच पर्याय, तपो जप तप करायला आता वेळ नाही.
वेळ कोणाला आहे तर नामस्मरणामध्ये भले पंधरा मिनिटं का असू द्या, पण नामस्मरण ही कलियुगामध्ये तरुण जाण्याचा मार्ग सध्या आहे. आता डबल बारी म्हटल्यानंतर मनोरंजन शंभर टक्के व्हायलाच पाहिजे, होणारच. कारण माझ्या जोडीला बुवा जे आले आज जे आहे अतिशय सुंदर, आणि मी प्रामाणिकपणे सांगतो, वयाने मी मोठा आहे त्यांच्यापेक्षा, ते मान सन्मान करतातच आणि त्यांना आशीर्वाद माझ्यावर पहिली जेव्हा डबलबारी या माणसाने केली समीर कदम बुवानी, वैभववाडीमध्ये, तेव्हा लहान होते समीर कदम बुवा, खूप लहान होते आणि अजून सुद्धा लहान आहे असं त्यांचं म्हणणं आहे. अजून ते गोळ्यानेच दूध पितात, अजून लहान आहेत, गोळ्याने गोळ्याने बाटल्यांना अजून ते लहान आहेत. आणि परमेश्वराने लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, लहानपणच दिलेलं बरं असतं. म्हणून बुवानी जेव्हा बारी केली वैभववाडीला तेव्हा हातपाय त्यांचे कापत होते, घाबरत होते. पण मी बोललो, बुवा घाबरायचं नाही, काळजी करायची नाही, परमेश्वर नामस्मरण आहे. आम्ही सुद्धा आईच्या पोटातून शिकून नाही आलो, अनुभवानेच आपण शिकलेलो आहे. म्हणून सगळ्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळणार. मी त्यांना सांगितलं, आयुष्यात तुम्ही पुढे जाणार, तुमची गाडी हरिनामरूपी गाडी इथे थांबणार नाही, संपूर्ण महाराष्ट्रभर तुमचा उदो उदो तुमचं नाव लौकिक होईल. आणि त्याच पद्धतीत आता झालेलं आहे. एकदा जोरदार समीर कदम बुवांसाठी एकदा जोरदार टाळ्या. म्हणून सुंदर आपण ज्याच्यासाठी एवढ्या लांबून तुम्ही बोलवला दोन्ही बुवांना, मी कणकवली म्हणजे कुडाळ तालुका माझा येतो, घोडगे भरली, आणि आमचे समीर कदम बुवा कणकवली, एवढ्या लांबून तुम्ही बोलवता, पुन्हा पुन्हा आम्हाला संधी देता. अनेक डबलबाऱ्या माझ्या झालेल्या आहेत, लोकांनी ऐकलेल्या आहे. लगातार कार्यक्रम आहेत, आज इथे, उद्या खारेपाटण, परवा गुहागर, अशा कार्यक्रम लगातार बुवांना सुद्धा. आणि हे सगळी तुमची कृपा आणि तुमचे आशीर्वाद असल्यामुळे हे भजन चालू आहे. आणि असेच, कारण भजन पूजन कीर्तन प्रवचन दशावतार शक्ती तोरा नमन जाकडी या कला या माझ्या कोकणात प्रामाणिकपणे जर जपत कोण असेल या जगाच्या पाठीवर हा कोकणी माणूसच या परंपरा जपतो. या कोकणी माणसासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, नाही का? देवावर श्रद्धा ठेवणारा कोकणी माणूस आहे. आणि सन्माननीय नगरसेवक सौरभ खडपे आणि उपजिल्हा प्रमुख असफाक हजू हजू साहेब या ठिकाणी आलेले आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. उदंड आयुष्य भगवंताने त्यांना देव आणि.
झालं? आ ममनी मम गमनी सारी री सारी नि सा ध धनी सारे मा प ध धनी सारे ग गमनी सारी री सा सा नि प म प नि प म प ग म रि सा रि रि सा नि नि सा ध नि प म प ध नि सा. आ आ हंगामा है तू कर पार, थोड़ी सी भी जोड़ी, हंगामा है तू कर पार, थोड़ी सी जो है, डाका तो नहीं डाला, डाका तो नहीं डाला, चोरी तो नहीं की है, हंगामा है कर पार, थोड़ी सी तुम्ही वाजवते, हंगामा है तू कर पार, थोड़ी सी गोपी, थोड़ी सी गोपी. आ आ पंधरा मात्रा घ्या.
जय जय शंकर करुणा सागर शिव गंगाधर सर्वेश्वरा. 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 सानी प म प नि प ग म रे सा रे सा म प ध नि सा नि ध नि. जय जय शंकर करुणा सागर शिव गंगाधर. तोची सदाशिव तो रामेश्वर तो लिंगेश्वर विश्वेश्वरा. तोची सदाशिव तो रामेश्वर तो लिंगेश्वर विश्वेश्वरा. आ देवा तुझा मी सोनार नामाचा व्यवहार, देवा तुझा मी सोनार सोनार नार आ तोची सदाशिव तो रामेश्वर, तोची सदाशिव तो रामेश्वर, तो लिंगेश्वर विश्वेश्वरा, तोची सदाशिव तो रामेश्वर, तो लिंगेश्वर विश्वेश्वरा. जय जय शंकर गंगाधर शिव गंगाधर जय जय शंकर गंगाधर सर्वेश्वरा जय जय शंकर गंगाधर सर्वेश्वरा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय. तोची सदाशिव तो लिंगेश्वर, तो सर्वेश्वर सर्वेश्वरा, तोची सदाशिव तो रामेश्वर, तो लिंगेश्वर विश्वेश्वरा.
सर्वेश्वरा सर्वेश्वरा सर्वेश्वरा.